मोदींनी आदमपूर एअरबेसवर जवानांची भेट घेतली असल्याचं कळतंय. या क्षणाची अतिशय मोठी बातमी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जवानांची भेट घेतलेली आहे. त्याचे काही एक्सक्लुझिव्ह फोटो समोर आलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदमपूर एअरबेसवर जात भारतीय जवानांची भेट घेतलेली आहे. आपण पाहतोय ऑपरेशन सिंदूर गेल्या काही दिवसांपासून राबवलं जात आहे आणि ते यशस्वीरित्या पार पडल्यानंतर किंवा अजूनही ती ऑनगोईंग प्रोसेस सुरू असतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदमपूर एअरबेसवर जात स्वतः जवानांची भेट घेतलेली आहे, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, त्यांच्याकडून माहिती घेण्यात आली आहे आणि त्याचेच काही फोटो सध्या समोर आलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आता आदमपूर एअरबेसवर जवानांची भेट घेतलेली आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदमपूर एअरबेसवर जवानांची भेट घेतली आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत,
महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं, हे अत्यंत महत्त्वाचं की आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंजाबमधील आदमपूर येथील जा एअरबेसवर जाऊन तिथल्या शूर सैनिकांची भेट घेतल्याची माहिती पुढे आली आहे. जालंधर जिल्ह्यामध्ये पंजाब पंजाबमधील जालंधर जिल्हा आहे, तिथे आदमपूर हे जे आहे हे एअरबेस आहे ना, या आदमपूर एअरबेसला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी सकाळी भेट पोहोचले होते आणि तिथे त्यांनी सर्व शूर जवानांसोबत, शूर सैनिकांसोबत संवाद साधल्याची माहिती आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी तिथे भारतीय हवाई दलाच्या अधिकाऱ्यांशी देखील भेट घेतली आणि त्यांना त्यांच्याकडून माहिती देखील जाणून घेतली. काल पंतप्रधानांनी ज्या पद्धतीनं स्पष्ट केलं होतं की त्यांनी <clears throat> कुठल्याही पद्धतीने आता फक्त दहशतवादावर दहशतवादावर फक्त पाकिस्तानसोबत चर्चा होऊ शकते, दुसऱ्या कुठल्याही विषयावर चर्चा होऊ शकत नाही आणि पीओकेवर चर्चा होऊ शकते, बाकी कुठल्याही विषयावर चर्चा होणार नाही. याच पार्श्वभूमीवरती आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आदमपूरला सकाळी दाखल झाले आणि त्यांनी तिथे सर्व हवाई दलाच्या अधिकाऱ्यांसोबत, जे आदमपूर बेसला असलेले अधिकारी असतात त्यांच्यासोबत संवाद साधला. सोबतच जे सैनिक त्या
बरं प्रशांत.